अमेरिकेचं पीक असल्याच्यानं हे पूर्ण पीक ऑर्गॅनिक असायला पाहिजे होतं.
हो.
मला 10 क्विंटल 35 किलो उत्पन्न झालं. मला 15,000 रुपये क्विंटलचा भाव भेटला.
नमस्कार शेतकरी मंडळी, <clears throat> विदर्भातली शेती या यूट्यूब चॅनल आपले स्वागत आहे. आज आपण पातूर तालुक्यामधली जे distributor आहेत चियाचे, त्यांची पूर्ण चियाच्याबद्दल माहिती घेण्यासाठी आपण आज पातूर तालुक्यातील नांदखेड गाव आहे, या गावातनी आलेलो आहोत आणि त्यांच्याकडनं आपण चियाच्याबद्दल पूर्णतः माहिती घेऊ की जेणेकरून शेतकरी पुढच्या वर्षी अजून जास्त पेरा आपल्या तालुक्यातनी व्हायला पाहिजे, त्या हिशोबानं आपण त्यांची पूर्ण माहिती. नमस्कार काका.
नमस्कार.
मला आधी सुरुवातीला तुमचं नाव सांगा.
माझं नाव रामराव राजाराम जोगतडे, राहणार नांदखेड, तालुका पातूर.
तालुका. बरं, तर मला एक तुम्ही सांगा की हे जो तुमचा चियाचा जो प्लॉट आहे हा जवळपास तुम्ही किती वर्ष झाले घेऊन राहिले?
मी मागच्या वर्षीपासून चियाचा शेती करतो.
मागच्या वर्षीपासून. काय बरं रिझल्ट काय मिळाला तुम्हाला या चियापासून नेमकं?
मागच्या वर्षी कृषी जीवन ॲग्रो कंपनी संभाजीनगर यांच्याकडून मी 1 एकराची किट घेतली होती.
हो.
मी क्षेत्र 1.5 एकर केलं. एका एकराच्या किटमध्ये मी 1.5 एकराचं क्षेत्र केलं. मला 10 क्विंटल 35 किलो उत्पन्न झालं. मला 15,000 रुपये क्विंटलचा भाव भेटला.
15,000 रुपये क्विंटलचा भाव मिळाला तुम्हाला आहे ना?
हो.
मग त्याचं ॲग्रीमेंट केलं होतं का तुम्ही मग?
हो, मग ॲग्रीमेंट केलं होतं.
ॲग्रीमेंट केलं होतं आहे ना? तर जवळपास शेतकऱ्याला या चियाबद्दल तुमची काय भावना आहे, काय सांगायची इच्छा आहे?
शेतकऱ्याला <clears throat> माझे सगळे शेतकरी लोकांना विनंती आहे की आता काय झालं, हे नवीन अमेरिकेचं पीक असल्याच्यानं हे पूर्ण पीक ऑर्गॅनिक असायला पाहिजे होतं.
हो. हो.
पण काही कास्तकार लोक कंजूसी करून आणि त्याला ऑर्गॅनिक न करता रसायन करतात. आणि आता हे औषधी वनस्पती असल्याच्यानं हे ऑर्गॅनिकच करायला पाहिजे कास्तकार लोकांनी.
हो. ऑर्गॅनिकच करायला पाहिजे आहे ना?
हो.
औषधीसाठी कोणकोणत्या औषधीसाठी उपलब्ध आहे याचं हे?
आता माझ्या माहितीप्रमाणे समजा बुवा यात वजन कमी करते.
हो.
आणि याच्यापासून समजा आपलं याच्यात चांगले प्रोटीन आहेत. म्हणजे <laughs> मला जेवढी माहिती आहे तेवढी मी सांगितलं, पण आता हे औषधी वनस्पती आहे.
अनुस्मृती, बरोबर आहे.
हां.
बरं, तर मला एक सांगा की आता ज्या ज्या शेतकऱ्यानं समजा या चियाची लागवड केलेली आहे त्यांना विक्रीसाठी मार्केट कोणतं आहे याचं?
तसं सांगितलं तर आपलं मध्य प्रदेशमध्ये निमज म्हणून विक्रीसाठी मार्केट आहे.
हो.
पण आम्ही कंपनीमार्फतच कास्तकारांना एक किट दिल्या जाते आणि ॲग्रीमेंट असते की बा ते कंपनीच मार्केट भावानं विकत घेते.
विकत घेते.
तर याचं नेमकं कंपनी जे घेते तुमच्याकडनं, तर असं पूर्ण तुम्ही ॲग्रीमेंट केलेलं आहे का?
हां. हो, सगळ्या कास्तकाराकडून मी ॲग्रीमेंट करून घेतलेला आहे.
हा, तर काय भाव दिलेला आहे मग तुम्ही?
आणि
मार्केट भाव म्हणजे नेमकं आता असं
कंपनीनं आता ज्या दिवशी ज्या कास्तकाराला विकायचा आहे त्या दिवशी जो मार्केटला भाव असेल तो भाव कास्तकाराला मिळेल.
हां, तोच भाव कास्तकाराला मिळेल. असं म्हणजे काही काही शेतकऱ्यांनी मला सांगितलं की बा आम्हाला 12,000 ते 15,000 जसं असं सांगितलेलं आहे की या भाव जसं जाते बा मार्केट.
आता काही कंपन्याचं कसं ठरलेलं असते, काही काही कंपन्या काही फिक्स भाव देतात की बाबा आम्ही 12,000 रुपये देईन.
बरोबर.
पण काय कधी काय होते, आता मागच्याच वर्षी आम्ही जर समजा मार्केट भाव घेतला नसता तर आम्ही ज्या दिवशी समजा हे शेतातून पीक काढलं त्या दिवशी मार्केटला 11 ते 12चे भाव होते.
हां. हां. हो.
आम्ही म्हटलं बा जास्त हे केल्यापेक्षा कंपनी कशी आहे काय आहे, तर आपण हे देऊन टाका कंपनीला. आम्ही कंपनीला फोन केला की बा आम्हाला 12,000 रुपये मार्केटचा भाव आम्हाला चालते.
चालते. हो.
पण कंपनीचं कसं झालं, आता आम्ही इकडे कास्तकार कमी असल्याच्यानं त्याला गाडी पाठवणं हे ते खर्च वाढत होता त्याचा, म्हणून त्यानं कसं केलं, बाकीचे कास्तकाराकडून काही माल घेतला, नंतर आला तो 20-25 दिवस लेट आला.
बरोबर. हां.
लेट आल्याच्यानं काय झालं, मार्केटचे भाव वाढून गेले. मग आम्हाला ज्या दिवशी आमच्या इथून माल नेला त्या दिवशी मार्केटले भाव 15चे होते, कंपनीनं आम्हाला 15चाच भाव दिला.
15 दिला आहे ना.
हो.
तर या चियाचे वेगवेगळ्या कंपन्या आहेत का मग जसं?
हो, अलग अलग कंपन्या आहेत.
तर हा जो चिया आहे हा कोणत्या कंपनीचा आहे मग?
कृषी जीवन ॲग्रो कंपनी, संभाजीनगर, औरंगाबाद.
औरंगाबाद आहे ना. तर मग याला जवळपास पाणी किती लागतात मग?
याला पाणी जवळपास 6-7 पाणी येऊ शकते.
आणि ऑर्गॅनिक असल्या कारणानं याला फवारणी वगैरे कसं काय याचं?
याच्या ऑर्गॅनिकच औषध कंपनी पूर्ण किटच देते ऑर्गॅनिक औषधाची, आणि त्याचा टाईमटेबल देते की बा हे या या दिवशी हे औषधी फवारायला पाहिजे, एवढ्या दिवसानं हे औषधी, एवढ्या दिवसानं याला ऑर्गॅनिकचेच खतं मिळतात आणि ते खतं पण कोणी किती दिवसानं दिलं पाहिजे हे सगळं टाईमटेबल देते कंपनी.
हो. मिळतं. हो. हो.
आणि त्या टाईमटेबलनुसार आपण शेती जर केली तर भरपूर रिझल्ट भेटतात.
हां. भरपूर. आज जवळपास तुम्ही हा किती एकराचा प्लॉट आहे तुमचा मग हा?
हा माझा 5 एकराचा प्लॉट आहे.
हा 5 एकराचा आहे ना. मागच्या वर्षी काय झडती लागली म्हटलं तुम्हाला?
मला मागच्या वर्षी 1.5 एकरातने 10 क्विंटल 35 किलो.
ची झडती लागली.
हां.
तर मला एक सांगा की आता यावर्षी जवळपास किती शेतकऱ्यांनी तुमच्याकडनं समजा हे घेतलेलं आहे?
माझं यावर्षी माझ्याकडून 104 एकराचं पेरणी झालेली आहे.
पेरणी झालेली आहे. आणि बाकीचे जे आहे समजा ते बाकीचे दुसऱ्या कंपनीनं पेरलेलं आहे याचं.
बाकी दुसऱ्या कंपनीनं पेरलेलं आहे.
पण कंपनीचं असं आहे की जर भाव जर वाढले तर तुम्ही त्या हिशोबानं समजा देता आहे ना.
हां हां हां.
तर आता या हिशोबानं जर अँगलनं जर विचार केला तर शेतकऱ्याला हे परवडते.
याच्या भविष्यातनी याची किती आपल्या इकडे सोयाबीनसारखा जरी पेरा झाला तर याचे 10,000 रुपयाच्या खाली तर कधीच भाव येणार नाही, कारण यांना परदेशातनी भरपूर मागणी असल्यामुळे याचे भाव कधीच खाली येणार नाहीत.
हां, कधी भाव येणार? बरोबर.
आणि कास्तकाराला कमी खर्चातलं पीक आहे, रखवाली करायचं काम नाही, याच्यात कोणतं जंगली जनावर याला खात नाही किंवा पाळीव जनावर पण याला कोणी तर खात नाही, त्याच्यानं हे कास्तकाराच्या हिताचं आहे.
हो. बरोबर. हां, तर मला एक तुम्ही एक सांगा की याला जे आता हे ज्या अवस्थेत तुमचा आता चिया आलेला आहे, आता याला एकच पाणी लागणार आता आहे ना?
आता याचं आखरीचं एक पाणी द्यावं लागेल याला.
अखरीचं एकच पाणी द्यायला लागेल.
हो.
बाकी अजून काही आहे का असं सांगण्याजोगतं किंवा शेतकऱ्यासाठी, जसं आता म्हणजे नुकसान आता शेतकऱ्याचं पावसाळ्यात भरपूर होऊन राहिलं, परंतु हा तुम्ही कधी पेरला होता?
हां हां हा, मी 5 नोव्हेंबरला माझी पेरणी झालेली आहे.
हो.
आता 5 फेब्रुवारीला याचे 3 महिने कंप्लीट होतात आणि जवळजवळ 20 फेब्रुवारीपर्यंत हे काढणीला येते.
20 फेब्रुवारीपर्यंत काढणी राहते.
हो.
तर याला असं आता नेमकं कालावधी जो आहे, टायमिंग पेरायचा जो आहे, जो तुम्ही ज्या टाईमला पेरलेला आहे तोच टाईम व्यवस्थित आहे का मागे पुढे असं काहीतरी?
ना, ऑक्टोंबरमध्ये 15 ऑक्टोबरपासून याची पेरणी सुरू होते.
15 ऑक्टोबरपासून.
हां, आपल्या विदर्भातनी चांगलं चांगलं 15 ऑक्टोबरला पेरलं तर चांगले रिझल्ट येतात.
हो. हो,
ते 5 नोव्हेंबरपर्यंत याचा रिझल्ट भेटू शकते, पण त्याच्यानंतर पेरलं तर रिझल्ट कमी येतात थोडे.
थोडे कमी येतात.
हो.
आज जे तुमची अवस्था आहे याची जे आहे एकदम चांगल्या पद्धतीनं असल्याकारणानं आता तुम्हाला मागच्या वर्षीचाही अनुभव असल्याकारणानं तुम्ही वेळेवर समजा पेरणी वगैरे केली. काही शेतकऱ्यांनी थोडंफार मागे पुढे झालं, तर आता याला औषध याच्यावर कोणत्याच प्रकारचा रोग वगैरे काही येते का मग?
याच्यावर तसं पाहिलं तर याच्यावर कोणतीच रोगराई येत नाही.
बरं.
आता आपल्या इकडे सोयाबीनचा जास्त पेरा असल्याच्यानं आणि जास्त रसायन वापरल्याच्यानं आपल्या इकडे जमिनीत उपलब्ध बुरशी आहे, त्या कारणामुळे याच्यावर बुरशी येऊ शकते.
हो. हो.
तर त्याच्यासाठी कंपनीनं ऑर्गॅनिकची बुरशीनाशक दिलेलं आहे, आम्ही त्याची ड्रिंचिंग केलेली आहे.
हो.
त्याच्यानं बुरशीचा काही याच्यावर प्रादुर्भाव काही झालेला नाही आहे.
बरं, तर आता मला एक तुम्ही सांगा की सोयाबीनला जशी जमीन लागते तर तशी वेगवेगळे काही जमिनीचा काही फरक पडते का याला चियाला, का तसं काही नाही?
नाही नाही, तसं काहीच नाही आहे. जंगली पीक असं मला जर वाटते की बा हे जंगली पीक आहे, कोणत्याही शेतातून कुठं बी येणारं पीक आहे.
हां, येणारं पीक आहे जसं.
हो, हलकी भारीचं काही नाही, थोडाफार उत्पन्नात हलका भारीतनी पडू शकते म्हणा.
हां, बरं. जवळपास एकरी समजा 7 क्विंटलची
हो, 6-7 क्विंटल एकरी होऊ शकते बियाणं.
शेतकऱ्याला समजा एक चांगलाच आहे की बा आज जरी कमी क्षेत्र लोकांनी पेरलं तर आता अजून 2 वर्षानं जास्त याच्या मागे लागतील.
हां, तर मागच्या वर्षी आम्ही काय तीनच माणसं होतो इकडे, तीनच कास्तकार होतो.
बरोबर. हो.
यावर्षी म्हणजे माझे एकशे
104 शेतकरी.
4 एकर झालं.
हा.
आणि ते चिखलगावचे नालिंदे सर आहेत, त्यांचा पण 200 एकरापर्यंत झालेला आहे.
हा. 200 एकरापर्यंत.
आणि बोंडे सर आहेत एक, त्यांचं बी 70-80 एकराचं हो झालेलं आहे.
म्हणजे जवळपास आपल्या तालुक्यातनी सपोज समजा 500-600 एकर
हां हां. हो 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 हो, 400-500 एकर झालेला आहे.
झालं असेल असं अंदाज एक पकडू शकता तुमच्या अंदाजानुसार. 400-500 एकर समजा शेतकऱ्यांनी यावर्षी चिया घेतला.
हां
बरं. तर आता जे तुम्ही म्हणून राहिले की मी ऑर्गॅनिकच घेतो, नेमकं शेतकऱ्यांनी ऑर्गॅनिककडेच ओढायला पाहिजे का, जसं असं का वाटते तुम्हाला?
हां हां. कसं आहे, भरपूर बिमाऱ्या वाढल्या आणि रसायनचं कसं आहे सर, एक आपण कंपन्या भरपूर निघाल्या आहे. काही काही कंपन्याचे औषधे एवढे बोगस आहेत की काही त्याचे रिझल्ट नाही, शेतकऱ्याला डुबून डुबून सुरू आहे.
हो.
ऑर्गॅनिक एवढा चांगला रिझल्ट देते. मी जवळजवळ 7 ते 8 वर्षापासून मी पूर्ण पीकच ऑर्गॅनिक घेतो.
ऑर्गॅनिक घेत आहे ना तुम्ही. अजून काय काय आहे तुमच्याकडे ऑर्गॅनिक?
आणि मग मला रसायनवाल्याला जेवढा रिझल्ट येते तेवढाच मला ऑर्गॅनिकचा रिझल्ट येते.
हो. त्याच्यापेक्षा थोडंफार 19-20 का जास्तच येते समजा, सारखंच येते.
नाही नाही, सारखाच रिझल्ट येतो आहे मला सर. फक्त पहिल्या वर्षीच थोडं रिझल्ट कमी येतात, पण एकदा जर समजा 1-2 वर्ष झाले की आपल्याला रसायनवाल्या इथला रिझल्ट मिळू शकतो.
बरोबर. त्या कारणानं तुम्हाला असं वाटतं की शेतकऱ्यांनी ऑर्गॅनिकच शेती करायला पाहिजे.
ऑर्गॅनिकच शेती करायला पाहिजे. बिमाऱ्या वाढल्या भरपूर, त्यामुळे ऑर्गॅनिकच शेती केलं हे चांगलं राहते आणि खर्च कमी होते, कास्तकाराचा खर्च कमी होते.
हां. बरोबर.
एक ऑर्गॅनिक शेती केलं की नाही, आता ऑर्गॅनिकचे प्रोडक्ट बी आले मार्केटला, खूप स्वस्त आहेत रसायनपेक्षा आणि चांगले रिझल्ट आहेत.
हो. बरोबर. चांगलं आहे. ऑर्गॅनिकपासून जसं आज जे कोणाला हृदयविकार, कोणाला काही होऊन राहिलं, याच्या रासायनिकपासून होऊन राहिलं.
हा, फक्त रसायनपासून.
ऑर्गॅनिकपासून थोडं माणूस
हां, पूर्वी जे ऑर्गॅनिक शेती होती त्यावेळेस कोणाला कोणती बिमारी न व्हायची, कधी कोणी दवाखान्यात भरती न व्हायचं, कोणी, आणि डॉक्टरची संख्या पण कमी होती.
हा. बरोबर. हो.
आता हे रसायन आलं आणि एवढी संख्या वाढली की गल्ली परत दवाखाने झाले.
दवाखाने झाले.
हां, आणि हर एक माणसाचं जीवनात जे कमाई करते त्यातले जवळजवळ 35% हे डॉक्टरला द्यायला.
हो, बरोबर बरोबर. बरोबर बरोबर बरोबर. त्या कारणानं तुमचं एक म्हणणं पटलं की बुवा ऑर्गॅनिकच्या इकडे शेतकऱ्यांनी ओढायला पाहिजे.
हां, ऑर्गॅनिक वळायला पाहिजे.
त्यांनी आपल्याला शेतकऱ्यांसाठी चांगली माहिती दिली त्याबद्दल धन्यवाद. जर तुम्ही चॅनल नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.